नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत थंडीसाठी स्पेशल असे बाजरीच्या पिठाचे चुरमा लाडू. तर हे लाडू अतिशय चविष्ट होतात आणि खूप मऊसूत आणि दाणेदार असे तयार होतात. आणि इथं तुम्ही हे लाडू दररोज लहान मुलांना देखील डब्यात देऊ शकता किंवा घरामध्ये वृद्ध व्यक्ती असेल जिला दात नसतील तीही व्यक्ती हे लाडू अगदी सहज खाऊ शकते, कारण इतके मऊसूत हे लाडू तयार होतात, खूप चवीला भन्नाट लागतात आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, अगदी मोजक्या साहित्यात. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटी, कुठलीही घरातली एक वाटी सेट करा आणि त्या वाटीने आपल्याला प्रमाण मोजून घ्यायचं आहे. तर इथं एक वाटी, या वाटीने एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी दळून आणलेलं पीठ आहे, छान बारीक असं दळून आणलेलं आहे. आता आपण चाळून घ्यायचं आहे. तर लाडू बनवण्यासाठी शक्यतो चाळूनच पीठ घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला एक चमचा बेसन टाकायचा आहे आणि त्यानंतर ना एक चमचा बारीक रवा घेतलेला आहे. सेम चमचाने एक चमचा बारीक रवा आणि एक चमचा बेसन घेतलेला आहे. यामुळे लाडूला छान अशी टेस्ट येते. सोबतच इथे एक चमचा तूप टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित सुरुवातीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे आहे ना ते सर्व पिठाला छान असं चोळून किंवा लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्ट असं पीठ मळायचं आहे. तर पीठ जे आहे ते पातळ करायचं नाही आहे, तर घट्ट असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे बाजूला ठेवूयात. त्याआधी याला मी थोडंसं तुपाचा हात लावून घेणार आहे. अगदी थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तुपाचा हात लावायचा, नाहीतर पीठ जे आहे ना ते कोरडं पडू शकतं. आता यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्याला थोडासा भिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. तर तूप लावून घ्यायचं व्यवस्थित आणि याला झाकण लावून आहे ना दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनटं मी याला बाजूला ठेवलं होतं. मस्त असं पीठ छान आपलं मुरलेलं आहे. आता याचे छोटे छोटेसे गोळे करायचे आहेत. तर इथं मी असे अगदी छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवते. तर याचे समान असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत आणि हे व्यवस्थित असे याचे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. अगदी फटाफट तयार होतात. आता हे जे बॉल आहेत ना ते आपण आप्पे पात्रामध्ये छान असे भाजून घेणार आहोत. तर इथं मी आप्पे पात आप्पे पात्र घेतलेलं आहे, यामध्ये तूप टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून सगळीकडे मी तूप टाकते आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण तुपामध्ये हे लाडू खूप छान होतात, त्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही तूपच वापरा. तर इथं सगळीकडे तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आता हे जे बॉल्स आहेत ना हे ठेवून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला छान असे सर्व बाजूने आहेत ना मस्त असे शेकून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला या पद्धतीने करायचं नसेल तर तुम्ही याचे छोटे छोटे गोळे त्याची चपाती लाटून आहे ना किंवा त्याच्या पुऱ्या करून त्या तळू देखील शकता किंवा अशी छोट्या छोट्या त्याच्या पोळ्या करून त्या तूप टाकून तव्यावर भाजून देखील घेऊ शकता. तर कसंही करू शकता तुम्ही. तर इथं मी या पद्धतीने त्याचे बॉल्स बनवून आहेत ना ते छान असे भाजून घेणार आहे आप्पे पात्रामध्ये. तर इथे मी त्याला सर्व बाजूने आपल्याला छान असं याला शेकून घ्यायचं आहे. तूप टाकून मस्तपैकी तुपात छान असं याला सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त पण सोनेरी रंगावर करायचं नाही आहे, तर अगदी हलक्या अशा सोनेरी रंगावर मस्त हे गोळे किंवा हे बॉल्स आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त लाईट कलर आलेला आहे. आता बाकीचे पण आहे ना मी याच पद्धतीने छान असे भाजून घेते. तर मधल्या साईडला थोडं जास्त हीट लागते लवकर, त्यामुळे मधले लवकर होतात, पण हे आपल्याला अतिशय स्लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता पुढची तयारी पाहूयात. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला सेम वाटीने, ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे. तर तीळ आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि गॅसची स्लो फ्लेम करून आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर याला छान भाजून घेऊयात. तर मस्त बघू शकतात तीळ जे आहेत ना ते तडतडायला सुरुवात झालेली आहेत, म्हणजे छान असं तीळ आपलं भाजून झालेलं आहे. जर का हे सगळे पदार्थ जे आपण लाडूमध्ये वापरतो ते जर का व्यवस्थित भाजून वापरलेत तर लाडू जे आहे ना ते बरेच दिवस टिकतं, लवकर खराब होत नाही. त्यामुळे हे छान भाजून घ्यायचं आहे. तिळाला सुंदर रंग आलेला आहे, छान मी भाजून घेतलेला आहे, काढून घेऊयात. आता यातच मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर काजू बदामचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता, पण इथे मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. म्हणजे सेम वाटीने एक वाटी बाजरीचं पीठ, त्यानंतर ना सेम वाटीने अर्धी वाटी काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. म्हणजे असे आपण टोटली दोन वाट्या इथे वापरलेलं आहे. तर थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकून काजू बदाम जे आहेत ना ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे छान तुपावर भाजलं ना की चवही छान येते, लाडूमध्ये ते छानही लागतात. आता काढून घेऊयात. आता इथे जे बॉल्स बनवले होते आपण ते छान मी भाजून थंड करून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर ना याला या पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला मिक्सरमधनं ग्राइंड करायला सोपं पडेल यासाठी. आता याचा इथं मी सर्व भुगा करून घेतलेला आहे. आता तो आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून छान असा फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या जारमध्ये काढायचं आहे आणि याला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. लगेचच याचा भुगा होतो. तर याला मी छान असं बारीक फिरवून घेणार आहे. तर इथं अगदी मस्त असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी छान एकसारखं दाणेदार असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथं मी हे चाळून घेते आहे. तुम्ही न चाळता देखील हे छान असं वापरू शकता.
जर का काही मोठा तुकडा असेल तर तो वेगळा होऊ शकतो, यासाठी चाळायचं आहे, बाकी काही नाही. तर हे चाळून घेते आहे मी. तर व्यवस्थित हे चाळून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी छान असं दाणेदार इथं आपलं हे तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये तीळ, काजू, बदाम हेही आपल्याला मिक्सरमधनं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मी काजू बदामाची पण पावडर बनवते आहे, पण जर तुम्हाला काजू बदामाचे छोटे छोटे तुकडे करून जर का ते वापरायचं असेल लाडूमध्ये तर तसंही तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी इथे अगदी याची पूड करून वापरणार आहे. तर इथं छान असं बारीक झालेलं आहे. तर आता हे काजू बदामाची पावडर देखील आपल्याला या बाजरीच्या चुरम्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित आता छान एकजीव करायचं आहे, मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तर साधारणपणे एक छोटा चमचा मी वेलची पूड टाकलेली आहे आणि सोबतच यामध्ये आपल्याला जायफळ देखील वापरायचं आहे. तर जायफळमुळे पण खूप छान टेस्ट येते या लाडूला. तर जायफळ असेल तर जरूर वापरा. तर मी इथं मस्त असं जायफळ किसून टाकलेलं आहे. तर हे छान मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर इथं आपलं हे जे चुरमा लाडूचं जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. आता आपण पुढे पाहूयात. तर इथं मी सेम कढई घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे आणि एक वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे. सगळं मिश्रण आपलं दोन वाट्या भरलं होतं, त्यामुळे त्याच्या अर्ध एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ मी चिरून घेतलेला आहे. अतिशय परफेक्ट योग्य असे लाडू तयार होतात. यापेक्षा जास्त गूळ शक्यतो वापरू नका, नाहीतर खूप जास्त चवीला गोड असे हे लाडू तयार होतील. त्यामुळे एक वाटी गूळ हे अतिशय योग्य प्रमाण आहे. आता आपल्याला फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे काहीही बनवायचा नाही आहे. तर गूळ आपण याला छान असं या पद्धतीने थोडं मिक्स केलं तर लगेचच गूळ विरघळायला सुरुवात होते. तर इथं छान गूळ आपलं विरघळलेलं आहे. तरी काही थोडे थोडे यामध्ये कण आहेत, तुकडे आहेत जे विरघळून घेऊयात. तुम्ही इथे गूळ चिरण्याऐवजी किसून देखील वापरू शकता. तर छान असं इथे गूळ विरघळलेला आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवून आहे ना सतत हे परतत राहायचं, ज्यामुळे लवकर गूळ विरघळतं. गूळ विरघळलेला आहे. आता हे जे गरम गरम गूळ आहे ते आता या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता गूळ गरम आहे, चटका लागू शकतो, त्यामुळे आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय मौसूत होतात हे लाडू. खूप कमी तुपामध्ये पण हे लाडू तयार होतात. तुम्हाला जर कमीत कमी तूप वापरून हे लाडू बनवायचे असेल ना तरीसुद्धा बनवता येतात, खूप छान होतात, चवही अप्रतिम येते. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याचे लाडू वळायला सुरुवात करूयात.
तर हे लाडू मऊ होतात, त्यामुळे ते आपण ज्यावेळेस बनवतो लाडू आणि ठेवल्यानंतर ते थोडेसे बसले जातात, पण काहीच हरकत नाही. एक चार ते पाच तास गेल्यानंतर ना थोडंसं मिश्रण घट्ट झालं ना की लाडू पण अगदी छान गोल गरगरीत आणि थोडेसे घट्ट होतात आणि त्याला आपण त्याला अगदी सहज कुठलाही आकार देऊ शकतो. तर लाडू वळून घेऊयात. तर याच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेत आहे. घरात जर कोणी वृद्ध व्यक्ती असेल तर ती देखील व्यक्ती हे लाडू खाऊ शकते. इतके मऊसूत असे हे लाडू तयार होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तर याच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. फक्त एक चार ते पाच त्याला चार ते पाच तास त्याला थोडं थंड करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे लाडू थोडा त्याचा आकार धरल्यानंतर ना मग त्याला पुन्हा आपण गोलाकार देऊ शकतो. तर मी याच पद्धतीने सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि एक चार ते पाच तास त्याला असंच बाहेरच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. संपूर्ण थंड झालं की मग लाडू त्याला पुन्हा आपल्याला गोल आकारात करून घ्यायचा आहे. तर मस्त असे इथे लाडू तयार झालेले आहेत. खूप मऊ खूप मऊ होतात हे लाडू. तर एकदा हे लाडू आहेत ना या पद्धतीने जरूर करून बघा. प्रमाण पण मी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. काजू बदामाचं प्रमाण तुमची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तीळ देखील वापरल्यामुळे इथे तिळाचीही खूप छान टेस्ट या लाडूमध्ये येते. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला.